नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा प्राचीन भारताच्या इतिहासातील भाग क्रमांक सहा आहे. यामध्ये आपण दक्षिण भारतातील साम्राज्ये, ज्यामध्ये चोल, चालुक्य, पल्लव, राष्ट्रकूट इत्यादीवर आधारित प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत ते यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. प्रश्न क्रमांक एक आहे, प्रारंभीचे चोल साम्राज्य. चोल साम्राज्याला चोळ साम्राज्य असं सुद्धा म्हटलं जातं. चोळ आणि चोल एकच आहे. उत्तर आहे तमिळनाडू. पुढचा प्रश्न, प्रारंभीचा प्रसिद्ध चोल राजा कोण होता? याचं उत्तर आहे करिकाल चोल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, करिकाल चोलाने कोणते प्रसिद्ध जलसिंचन प्रकल्प उभारले? याचं उत्तर आहे कल्लनई धरण. हे जे आहे ते चोळ साम्राज्याच्या वेळेस उभारलेलं आहे. कोणत्या राजाने? करिकाल यांनी. पुढचा प्रश्न आहे, कल्लनई धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? कावेरी नदीवर कल्लनई धरण बांधले आहे. चोळ साम्राज्याची राजधानी कोणती होती? चोळ साम्राज्याची राजधानी तंजावर होती. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चोळ साम्राज्यातील सर्वात प्रसिद्ध राजा कोण? याचं उत्तर आहे राजा राजा चोळ प्रथम. हा सर्वात प्रसिद्ध राजा चोळ साम्राज्यातील होऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, राजा राजा चोळाने कोणते प्रसिद्ध मंदिर बांधले? राजा राजा चोलाने कोणते प्रसिद्ध मंदिर बांधले? याचं उत्तर आहे बृहदे बृहदेश्वर मंदिर. हे मंदिर राजा राजा चोलाने बांधलेले आहे. तुम्हाला एक्झाममध्ये असाही प्रश्न विचारेल, बृहदेश्वर मंदिर कोणत्या साम्राज्याच्या काळामध्ये बांधलेले आहे? नेक्स्ट क्वेश्चन आहे, बृहदेश्वर मंदिर कोणत्या वास्तुशैलीचे उदाहरण आहे? उत्तर आहे द्रविड वास्तुशैली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चोळ साम्राज्याचा सुवर्णकाळ कोणाच्या काळात होता? याचं उत्तर आहे राजेंद्र चोल प्रथम याच्या काळामध्ये चोल साम्राज्याचा सुवर्णकाळ होता असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजेंद्र चोलाने कोणत्या समुद्रापर्यंत विजय मिळवला? उत्तर आहे बंगालचा उपसागर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चोल नौदल कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध होते? उत्तर आहे समुद्री विजय आणि व्यापारासाठी चोल नौदल प्रसिद्ध होतं. आता चालुक्य वंशावरील प्रश्न आपण पाहूया. चालुक्य वंशाचा संस्थापक कोण? चालुक्य वंशाचा संस्थापक पुलकेशी प्रथम हा आहे. पुढचा प्रश्न आहे, चालुक्य साम्राज्याची राजधानी ही बदामी येथे आहे. कर्नाटक येथील बदामी ही चालुक्य साम्राज्याची राजधानी होती. पुढचा प्रश्न आहे, पुलकेशी दुसऱ्याने कोणत्या प्रसिद्ध उत्तर भारतीय राजाचा पराभव केला? याचं उत्तर आहे हर्षवर्धन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चालुक्य साम्राज्य कोणत्या कलेसाठी प्रसिद्ध होते? उत्तर आहे वास्तुकला आणि शिल्पकलेसाठी चालुक्य साम्राज्य प्रसिद्ध होते.
पुढचा प्रश्न आहे, चालुक्य काळातील प्रमुख मंदिर कुठे आहे? चालुक्य काळातील प्रमुख मंदिर हे ऐहोळे, पत्तदकल आणि बदामी या ठिकाणी आहेत. मित्रांनो, तुम्हाला याच्यावर आधारित जर टेस्ट द्यायची असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर याच्यावर आधारित आपण क्विज स्वरूपामध्ये टेस्ट टाकलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पत्तदकल येथील मंदिरे कोणत्या यादीत समाविष्ट आहेत? उत्तर आहे युनेस्को जागतिक वारसा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पल्लव वंशाचा संस्थापक कोण आहे? तर सिंहवर्धन सिंहवर्मन हा पल्लव वंशाचा संस्थापक आहे. पुढचा प्रश्न आहे, पल्लव साम्राज्याची राजधानी कोणती होती? पल्लव साम्राज्याची राजधानी कांचीपुरम होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पल्लव साम्राज्याचा सर्वात प्रसिद्ध राजा कोणता होता? याचं उत्तर आहे नरसिंहवर्मन प्रथम हा पल्लव साम्राज्याचा सर्वात प्रसिद्ध राजा होऊन गेला. नरसिंहवर्मन प्रथमाने कोणाचा पराभव केला? उत्तर आहे चालुक्यांचा पुलकेशी दुसरा याचा पराभव केला. तुम्ही जर इथं पाहिलं तर एखादा वंशाच्या राजाचा पराभव केल्यानंतर दुसरा वंश जो आहे तो राजसत्तेवर येतो, त्याच्यावर आधारित हे सर्व प्रश्न तुम्हाला येतात. पुढचा प्रश्न आहे, पल्लव काळातील प्रसिद्ध शिल्पस्थळ कोणते आहे? महाबलीपुरम येथील शिल्पस्थळ जे आहे ते पल्लव काळातील सर्वात प्रसिद्ध शिल्पस्थळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाबलीपुरम येथील रथ मंदिरे कोणत्या राजाने बांधली? महाबलीपुरम येथील रथ मंदिरे ही नरसिंहवर्मन प्रथम यांनी बांधलेली आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पल्लवांची वास्तुशिल्पी वास्तुशैली कोणत्या नावाने ओळखली जाते? याचं उत्तर आहे द्रविड शैली. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकूट वंशाचा संस्थापक कोण? याचं उत्तर आहे दंतीदुर्ग हा राष्ट्रकूट वंशाचा संस्थापक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रकूट साम्राज्याची सा राजधानी कोणती होती? राष्ट्रकूट साम्राज्याची राजधानी ही मान्यखेते होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रकूटांचा सर्वात प्रसिद्ध राजा कोण? उत्तर आहे अमोघ वर्ष. पुढचा प्रश्न आहे, अमोघ वर्षाचा प्रसिद्ध ग्रंथ कोणता? याचं उत्तर आहे कविराज मार्ग हा अमोघ वर्षाचा ग्रंथ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रकूटांनी बांधलेले प्रसिद्ध शिलामंदिर कोणते? उत्तर आहे कैलास मंदिर. आपल्या महाराष्ट्रामधील एलोरा येथील, संभाजीनगर जिल्ह्यामधील एलोरा येथील कैलास मंदिर हे राष्ट्रकूट राजांनी बांधलेलं शिलामंदिर आहे. आता यावरच आधारित थोडेसे प्रश्न आपण पाहूया. एलोरा लेण्यांचे एकूण किती लेणे आहेत? एकूण चौदा लेणे एलोरा लेण्यामध्ये आहेत. राष्ट्रकूटांनी कोणत्या कलेचं प्रोत्साहन दिले? उत्तर आहे शिल्पकला, वास्तुकला आणि साहित्य. राष्ट्रकूट काळातील प्रसिद्ध कवी कोणता? कवी पंप हे राष्ट्रकूट काळातील प्रसिद्ध कवी होऊन गेलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रकूटांचा ऱ्हास कोणामुळे झाला? याचं उत्तर आहे चालुक्य आणि होयसळ आक्रमणामुळे राष्ट्रकूटांचा ऱ्हास झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पांड्य वंशाची राजधानी कोणती होती? पांड्य वंशाची राजधानी ही मदुराई होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पांड्य वंश कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे मोत्यांच्या व्यापारासाठी पांड्य वंश प्रसिद्ध होता.
पुढचा प्रश्न आहे, पांड्य वंशाने कोणत्या समुद्री व्यापाराला चालना दिली? उत्तर आहे दक्षिण पूर्व आशियाशी व्यापार करण्यासाठी पांड्य वंशाने चालना दिलेली आहे. त्या काळामध्ये दक्षिण पूर्व आशियाशी व्यापार वाढलेला होता. पुढचा प्रश्न, चेर वंशाची राजधानी कोणती होती? याचं उत्तर आहे वंजी. हा चेर जो वंश आहे त्यावर जास्त जास्त प्रश्न विचारले जात नाहीत, फक्त आपल्याला माहिती असावं, कदाचित त्याच्यावर जर एखादा प्रश्न आला तर आपल्याला त्याचा मार्क मिळावा, त्यामुळे चेर वंशाचे सुद्धा आपण यामध्ये क्वेश्चन्स घेतलेले आहेत. चेर वंश कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होता? मसाल्यांच्या व्यापारासाठी. पुढचा प्रश्न आहे, संगम साहित्य कोणत्या तीन वंशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे चोल, पांड्य आणि चेर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगम युगात कोणत्या भाषेचा विकास झाला? तमिळ भाषेचा. संगम साहित्याचे केंद्र कुठे होते? मदुराई. संगम युगातील प्रसिद्ध स्त्री कवयित्री कोण होती? याचं उत्तर आहे अव्वेयार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, होयसळ वंशाची राजधानी कोणती होती? तर याचं उत्तर आहे दोर समुद्रा किंवा हलबीडू. होयसळ वंश कोणत्या कलेसाठी प्रसिद्ध होता? याचं उत्तर आहे साबण दगड शिल्पकलेसाठी होयसळ वंश प्रसिद्ध होता. पुढचा प्रश्न आहे, होयसळ काळातील प्रसिद्ध मंदिर कोणते? उत्तर आहे बेलूरचे चन्नकेशव मंदिर हे होयसळ काळातील प्रसिद्ध मंदिर आहे. होयसळ मंदिराची विशेषता काय आहे? तर सूक्ष्म कोरीवकाम या होयसळ मंदिरावर केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चालुक्य आणि पल्लवांमधील दीर्घकालीन युद्ध कशासाठी झाले होते? उत्तर आहे कांचीपुरमवरील ताब्यासाठी चालुक्य आणि पल्लवांमधील दीर्घकालीन युद्ध झाले होते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकूट आणि पल्लवांचे संबंध कसे होते? याचं उत्तर आहे सतत युद्ध आणि स्पर्धा ही राष्ट्रकूट आणि पल्लवांमध्ये असायची. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दक्षिण भारतातील साम्राज्याचा सांस्कृतिक प्रभाव कुठे पोहोचला? उत्तर आहे दक्षिण पूर्व आशिया. तर मित्रांनो, नेक्स्ट पार्टमध्ये आपण यापुढील टॉपिकवर आधारित पन्नास प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.